राम राम मंडळी, कसे आहात सगळे? Welcome back to the channel. ही आहे आपल्या दिवसाची खरी सुरुवात. आळस दिल्याशिवाय सकाळची सुरुवात होऊच शकत नाही. कोण कोण माझ्याशी सहमत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त फ्रेश होऊन मुलाचा टिफिन रेडी केल्यानंतर आता मस्त हा मी माझा एनर्जी बूस्टर तयार करते आहे, म्हणजेच आपला चहा. याच्याशिवाय माझा दिवस सुरूच होत नाही. तुमचा फेवरेट एनर्जी ड्रिंक म्हणजेच मॉर्निंग ड्रिंक कोणता, चहा की कॉफी, नक्की सांगा. तर आता वेळ झाली आहे दिवसाला सामोरे जायची. सगळ्यात पहिले तर आपलं रेडी होताना आपल्याला सकाळी काय आज वेअर करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आज तर मला मेकअपला जायचं होतं, त्यामुळे मी आज काहीतरी कम्फर्टेबल हवं म्हणून हा ड्रेस वेअर केला आणि स्वतःला 10 मिनिट देत मस्त रेडी झाले आणि स्वयंपाक तयार करून घेतला. कारण येण्याची वेळ मी कन्फर्म सांगू शकत नाही की मला यायला किती वेळ होईल, म्हणून मग मी स्वयंपाक वगैरे रेडी करून पार्लरला आले. पार्लरला आल्यानंतर क्लायंटचा कॉल आला की त्यांना जरा लेट होणार आहे, म्हणून मग मी तोपर्यंत पार्लरचा सगळा मेकअपचा सेटअप रेडी करून ठेवला आणि क्लायंट आल्यानंतर लगेच मेकअपला सुरुवात केली. वेळेअभावी मी मेकअपचे व्हिडिओज शूट नाही केले, पण हा मेकअप झाल्यानंतरचा फायनल लुक मी तुम्हाला जवळून दाखवते. आता माझी हेअरस्टाईल बाकी होती, तो व्हिडिओ मात्र मी हायपरलॅप्समध्ये शूट करून तुम्हाला दाखवते आहे. वेळ खूप कमी होता, पण तरीही तेवढ्या वेळात मेकअप खूप छान झाला. क्लायंटही खूप हॅपी होतं आणि क्लायंटच्या हॅपी फेसवरूनच आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत असतं. क्लायंट लेट झाल्या म्हणून मी जर माझ्या चेहऱ्यावर स्ट्रेस दाखवला असता तर क्लायंटही स्ट्रेसमध्ये राहिली असती आणि मेकअप त्यांच्या चेहऱ्यावर उठून दिसला नसता. तर ह्या गोष्टीसुद्धा खूप मॅटर करत असतात मेकअप फील्डमध्ये. लोकं म्हणतात ब्युटी बिझनेस इझी असतो, पण नाही, यात प्रोफेशनलिझमसोबतच पेशन्स पण खूप मॅटर करत असतो. असो, इथे माझी हेअरस्टाईलही कंप्लीट झाली होती आणि क्लायंट पण खूप हॅपी होती. त्यानंतर साडी वगैरे त्यांना मी व्यवस्थित ड्रेप करून दिली. त्या खूप कन्फ्यूज होत्या की त्यांना सिंगल प्लेट ठेवायची आहे की प्लेट्स घ्यायचे आहेत, पण फायनली शेवटी त्यांनी खूप कन्फ्युजननंतर फायनल डिसिजन घेतला की त्यांना प्लेट्स नको आहे, त्या सिंगल पदर सोडणार आहेत. तर अशा प्रकारे आमच्या गप्पा मारत मारत हेअरस्टाईल, मेकअप, साडी ड्रेपिंग वगैरे खूप छान पद्धतीने झालं. दिवसभरातून पार्लरमध्ये बऱ्याच क्लायंटसोबत विचारांची देवाणघेवाण होत असते. गप्पा मारता मारता खूप साऱ्या गोष्टी स्वतःसोबत रिलेट करतात. प्रत्येकाचं दुखणं एकच, घरातली कामं, मुलं, जबाबदाऱ्या ह्या गोष्टी कधी संपतच नाही, एकामागून एक त्या चालूच राहतात. कितीही प्रयत्न केला तरी स्वतःसाठी वेळ काढणं कठीणच. असो, मेकअप संपवल्यानंतर मी लगेच घरी गेले, कारण खूप भूक लागली होती. स्वयंपाक तर रेडी होता, पण जेवण बाकी होतं. घरी गेल्यानंतर मग सगळ्यात आधी मी जेवण केलं, कारण स्मिराही तोपर्यंत झोपलेली होती. मग जेवण झाल्यानंतर घरातले सर्व कामं मी पटापट आटपून घेतले. मग तोपर्यंत स्मिराही उठली. त्यानंतर तिचं सगळं खाणं पिणं, आंघोळ वगैरे सगळं पटापट आवरलं. तर चला, मी आता इथे एक DIY तुमच्यासोबत शेअर करत आहे. बरेच दिवस झाले मी तुमच्यासोबत DIY share नाही केले. इथे मी काही फोम शीट माझ्याकडे पडलेले होते, ते फोम शीट घेतले आहे. एकाच कलरचे नव्हते, वेगवेगळ्या कलरचे माझ्याकडे पडलेले होते, म्हणून मी तेच यूज केले. तर इथे अशा प्रकारे मी त्याच्यावर लाईन ड्रॉ करून घेतले आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने हवे तसे तुम्ही तिथे ड्रॉ करू शकतात आणि कापून घेऊ शकतात. मी दंडगोल आकारात ते कापून घेतले आहे, थोडे दिसायला छान दिसेल म्हणून. तर ह्या अशा प्रकारे मी त्याचे 5 लाईन ड्रॉ करून कापून घेतले आहेत. हे ॲक्च्युली मी मीशोवर एक ऑर्गनायझर बघितले होते, ते पाहून मला ही आयडिया सुचली होती. तर ते उरलेले तुकडे जे आहेत, जे आपण कापून घेतलेले होते, त्या पट्ट्याही आपण यूज करणार आहोत. तर या कापलेल्या ऑरेंज कलरच्या फोम शीटच्या मागे आपण एक पिंक कलरचा जो फोम शीट आहे तो लावून घेणार आहोत. तो मागचा फोम शीट मोठा असल्याने तिथे जागा उरते, तर त्या पट्ट्या ज्या उरलेल्या आहेत त्या आपण तिथे अरेंज करून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला एक मीशोवरून मी जे पार्सल मागवले आहे त्याचा रिव्ह्यू देणार आहे आणि त्याचा वापरही तुम्हाला मी इथे करून दाखवणार आहे. तर हे एक जे आपण टच बटन ज्याला म्हणतो किंवा कोणी स्नॅपही म्हणतं, स्नॅप बटन वगैरे, तर त्याचा वापर आपण इथे करणार आहोत. हे त्याचंच मशीन आहे, त्याला आपण स्टॅपलर म्हणूया. आणि हे बघा, अशा पद्धतीने त्याच्यासोबत हे मिळालेले आहेत. हे मी तुम्हाला इथे लावूनही दाखवले आहेत. हे अशा प्रकारे आपण दाबल्यानंतर ते लॉक होते आणि ते आपण ओपनही करू शकतो. तर याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर हे दोघं फोम शीट आपण एकावर एक नंतर चिपकवणार आहोत. त्याच्या आधी आपल्या हे वरचं जे शीट आहे त्याच्यावर ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला लावायच्या आहेत. तर एक ते जे काटे असलेलं जे बटन आहे ते आपण खालून लावून घेऊया आणि त्याच्यावरती एक दुसरं बटन आहे त्याच्यासोबत दिलेलं, ते आपण लावणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कळालंच असेल की ते मी कसं लावते आहे. तर त्या काटे असलेल्या बटनावर ते होल असलेले बटन ठेवायचे आणि त्या स्टॅपलरने प्रेस करायचे आहे. प्रेस केल्यानंतर ते बटन आपोआप तिथे स्टिक होऊन जाते. तसंच दुसऱ्या साईडनेही एक काटे असलेलं बटन घेऊन त्याच्यावर जे टोकदार असलेलं बटन आहे ते लावून ते प्रेस करायचे आहेत. अगदी सोपं आहे, केल्यानंतर ते खूप इझी आहे.
तर हे जे स्नॅप बटन लावायचं किंवा टच बटन लावायचं जे स्टॅपलर आहे त्याचे दोघं बाजू ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. एकाला होल आहे जे मागून पुढून आपण पाहू शकतोय आणि दुसरी बाजू जी आहे तिला होल नाही आहे, तिथे असा एक वाटीसारखा आकार दिलेला आहे. तर हे जे वेगवेगळ्या प्रकारचे दोन बटन आहेत, तर जे खोल भाग आहे तिथे हे बटन ठेवायचं आहे आणि जो होलवाला भाग आहे तिथे दुसरं बटन ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे मी सर्व बटन्स लावून घेतले आणि ते वरचे फोम शीट जे होते ते खालच्या फोम शीटला ग्लूगनच्या सहाय्याने चिटकवून घेतले. तर अशा प्रकारे हे माझं DIY organizer तयार झालं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुली असतात, तर घरामध्ये सारख्या वस्तू हरवत असतात, जसं की रबर, पिन्स, बेल्ट. तर त्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी मी हे ऑर्गनायझर बनवले आहे. कधी कपाटात तर कधी ड्रॉवरमध्ये तर कधी अख्ख्या घरामध्ये ह्या सर्व वस्तू विखरून पडलेल्या असतात. रोजची धावपळ, रोजची शोधाशोध, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हाच ह्या वस्तू नेमक्या सापडत नाही आणि जेव्हा गरज नसते तेव्हा अख्ख्या घरभर त्या आपल्याला दिसत असतात. तर ह्या बाबतीत कोण कोण माझ्यासोबत रिलेट करतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे आपण तिथे पिन ऑर्गनाईज करू शकतो. त्यानंतर लहान लहान रबर्स असतात, ते रबर्सही आपण त्यात ऑर्गनाईज करू शकतो. त्यानंतर तिथे बेल्ट, कापडी बेल्ट किंवा ब्रेसलेट्स असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपण इथे हँग करू शकतो. त्याप्रमाणे लहान मुलांचे गॉगल्स असतात, तेही आपण तिथे हँग करू शकतो. पण जर थोडं हेवी वस्तू असतील तर त्या तिथे आपण हेवी वस्तू नाही ऑर्गनाईज करू शकत, पण ज्या लाईट वेट असतील त्या मात्र आपण तिथे सहजपणे ऑर्गनाईज करू शकतो. मी नंतर त्याला छान वरती दोरी लावून हँग करणार आहे. आता माझ्याकडे दोरी अवेलेबल नव्हती म्हणून मी तुम्हाला हे असंच दाखवते आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही त्याच्यात तुमच्या ज्या सारी पिन वगैरे असतात किंवा सेफ्टी पिन्स असतात, बॉबी पिन्स असतात, त्यासुद्धा तुम्ही ऑर्गनाईज करू शकतात, म्हणजे तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. तर अशा प्रकारे मी हे टच बटन वापरून तयार केले आहे. तुमच्याकडे जर ते मशीन नसेल तर मग तुम्ही हे फक्त चिपकवून घेऊ शकता ग्लूगनने. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि चॅनलला शेअर करायला मात्र विसरू नका. मग त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक, जेवण, भांडे, तेच आपलं daily routine. तर असा होता माझा आजचा पूर्ण दिवस. खूप काही खास नाही, पण तरीही तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून शेअर केला. व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या दिवसात आणि तुमच्या दिवसात काय साम्य आहे हेही नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला मात्र विसरू नका. माझ्या सर्व Subscribe केलेल्या सबस्क्रायबर्सना मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.